म्हणजे निकाल लागल्यावरती, निवडणुकीचा निकाल लागल्यावरती ज्या दिवशी निकाल लागला, मी बोलतोय तुम्हाला समजत असेल मी काय म्हणतोय ते, आणि सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला. ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं ज-, सन्नाटा, कारण लोकांमध्येच लोकांमध्येच संभ्रम होता. हे काय आहे, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी आर एस एसशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा, कोणीतरी जिंकलं असेल की ज्याच्यातनं जल्लोष होईल. पण महाराष्ट्रामध्ये जो सन्नाटा पसरला ते कसलं द्योतक आहे. ते काही काही गोष्टींवरती तर विश्वासच बसू शकत नाही. ते आमच्या इथे राजू पाटील बसलेत, कुठे आहेत राजू, कुठे आहे? इथे. त्यांचा एक गाव आहे, गाव पाटलांचंच गाव, म्हणजे तिकडे त्यांना त्यांनाच मतदान होतं. साधारणपणे किती बाराशे लोकांचं गाव आहे ना, चौदाशे लोकांचं गाव आहे. चौदाशे लोकांच्या गावामध्ये राजू पाटलांना किती मतं पडली असतील? अख्खं सगळं मतदान दरवेळेला त्यांना मतदान होतं. पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं, ते उभे होते त्यावेळेला मतदान झालं, ज्यावेळेला ते खासदारकीला होते त्यावेळेला मतदान झालं, सगळीकडं. त्या गावातनं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना, किती मतं पडली असतील? एक पण नाही. अख्ख्या गावातनं एक मत नाही पडत. ही चौदाशेच्या चौदाशे मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची, त्या गावामध्ये एक मत नाही पडत. आपल्यातला एक मरा-, मराठवाड्यामधला आपला एक, अ, पदाधिकारी आहे जो तिथे नगरसेवक आहे. नगरसेवक असताना म्हणजे नगरसेवक जेव्हा झाला त्यावेळेला त्याला त्याच्या भागातनं साडेपाच हजाराचं मतदान आहे, साडेपाच हजाराचं त्याच्या भागातनं.
आत्ता तो विधानसभेला उभा होता, त्याला त्याच्या वॉर्डामध्ये नगरसेवक पदासाठी म्हणून त्याला साडेपाच हजार मतदान झालं होतं. आत्ता आत्ता विधानसभेच्या वेळेला त्याला किती मतदान झालं असेल विधानसभा? अडीच हजार. म्हणजे अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास ब-, निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण? रोज रात्री बायकोला चिमटा काढ. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते, सात वेळा आमदार झाले, सात वेळा, ही आठवी टर्म होती त्यांची. सात वेळा जो माणूस आमदार केला, सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याने निवडून यायचे, ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये दहा हजार मतांनी पराभव होतो. उद्या अनेक लोक बोलतील राज ठाकरेंचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलतायत. मी काय बोलतोय, अख्खा महाराष्ट्र बोलतोय. जे निवडून आले त्यातले अनेक लोकांचे मला फोन जे आले, जे सत्तेमध्ये आले आहेत त्यांचे मला अनेकांचे फोन आले, त्यांना शॉक बसलाय. अहो, चार पाच जागा येतील. म्हणजे कसं आहे, भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे, चला ठीक आहे. मागच्या वेळेला पण त्यांना काहीतरी एकशे, अं, काय किती जागा होत्या, एकशे पाचच्या आधी एकशे पाच सतराला होत्या, एकशे बावीस काहीतरी, एकशे बावीस काहीतरी जागा होत्या दोन हजार चौदाला. ठीक आहे, आपण समजू शकतो, चला एक दोन एकशे बत्तीस. अजित पवार बेचाळीस, म्हणजे चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना दहा जागा मिळतात. हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, न समजण्याच्या पलीकडची. गेल्या चार महिन्यापूर्वी लोकसभा झाली, त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले. त्यांचे तेरा खासदार निवडून आले काँग्रेसचे. बरोबर बोलतोय? एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात? साधारणपणे पाच ते सहा आमदार येतात, सहा आमदार येतात, बरोबर आहे? सर्वसाधारणपणे किती आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे? सगळे सहाच्या सहा नाही पकडलं, पण एका एका एखाद्या मतदारसंघामध्ये सहाच्या ऐवजी समजा चार आले, तीन आलेत, काहीतरी त्यांचे पंधरा आमदार येतात. शरद पवार साहेबांचे आठ खासदार निवडून आलेत, आठ खासदार, त्यांचे दहा आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आलाय तिथे बेचाळीस आमदार येतात. चार महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय. मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. तुम्ही असं कुठेही मनामध्ये धरू नका की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही. लोकांनी मतदान केलं, पण ते केलेलं मतदान कुठेतरी गायब झालं. अशा प्रकारच्या ज्या निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुका न लढवल्याच बऱ्या. अर्थात ही पण गोष्ट निघून जाईल. कोणी कुठच्या गोष्टीचा अमरपट्टा घेऊन आलेला नसतो.